पाणी द्या त्यांना, कोणी पाणी द्या.
पाटील.
कुठं गेलं गरीबच लेकरू, पडलं कुठं काय?
गाडी कुठे आहे पहिली?
त्याचं तोंड कुठे?
उडी मारा, उडी मारा रे.
थांब रे.
तोंड ओढून घेतलं का तू? काढ तोंड बाहेर, बाहेर काढ तोंड. काय गेला?
का असं आहे का?
कुठे?
इकडे गाडी खाली.
काय करतो तिथं?
आलिपल्याला पाहतो.
बंद किती दिवस आहे तिला? उठ.
लागलं असतं मला एवढं.
टांगा, कोण बाई रे इंच्या आईला इंचे?
तुझी भावजाई दादा.
आता आता गाडीचा ब्रेक मोकळा होतो म्हणून बाई वाचली.
नाही तर.
टांग्याला फौजदारला फोन कर.
काय?
फौजदार येईन, पोलिसाला बॅडे घालून निघून जाईल.
काय बावळी बोलत काय ते?
आपण काय पेले काय?
अजिबात.
अरे मी ड्रमच्या ड्रम पेतो.
हा. हा.
पण कोणाला समजत पेल माणूस म्हणून?
अजिबात
<laughs>
समजत तिथंच जोडू राहिला.
ए, ए डांग्याला त्या बाईच्या दोन तोंडात दे ठेवून.
हो.
पाटील माणसाची गाडी ओळखू येत नाही तिला.
बरोबर आहे. अरे अरे. तोंड भरलं, नाक भरलं काय?
तुझा आहे, तुझा आहे, तुझा. तुला हाण तिला दोनच्या तोंडात.
आम्हाला लागलं बाई इकडं.
दोन तीन हाणू दे.
तिला ओळखू यायला त्या.
वहिनी, तुम्ही काय
तिला पाहिजे.
तुम्हाला काय सांगितलं होतं?
काय म्हणे?
उठवा त्यांना.
थांब, थांब, थांब. नाही, थांब, आलो.
माणूस गाडी.
दादा.
तिला पाटील माणसाची गाडी ओळखू येत नाही का?
दादा, वहिनी, वहिनी.
फगे.
हा, वहिनी, वहिनी काय?
मला उठव. नाही, नाही, नाही.
का पाटील? अय,
मुझे देख मेरा गाडी.
तुम्हाला काय सांगितलं होतं? घरी थांबा म्हणले होते ना? कुशाल कोपरगावला आले, कुशाल दारू पिले, उभा राहता ये ना. काही अक्कल नावाचीच आहे का नाही?
प्लीज फगे, रागवू नको.
हे असं काय?
मी काय दारू प्यायला येत नव्हतो.
मग?
पण सांगायला आणि मी दारू पाहिजे.
दारू कोणी पाहिजे?
त्यांना दारू पाजली आणि मी पैसे भरले.
मग असं.
मी पुढंच राहतो कधी बी.
पैसे भरला. ऑर्डर सांगायला.
हो.
मला उमजत नाही म्हणतो त्याच्यामध्ये नंतर.
ठीक आहे, बैल गाडीवर.
कुठं? अहो, तुम्ही फुल दारू प्यायचं पण उभं राहताय ना गाडी बस.
येऊ नको. अरे मी आठ आठ सीट गाडीवर नेतो. किती फुल प्यायला असलो ना, आठ आठ सीट गाडीवर नेतो.
आठ आठ?
पण कधी उत्तर खड्डा पाहून पडत नाही. मध्ये गेलं बाहेर निघलंच नाही पाहिजे.
केलं जातं बाबा.
चारी.
हा.
चारत नाही रे चांगलं
मी येत नाही तुमच्या बरोबर, जा तुम्ही घरी.
अरे मी काय वाटलं केलं का?
काय वाटलं?
केलं वाटुळं?
कुशाला कोपरगावला आले, कुशाल 10 रुपये म्हणजे काय वाटलं केलं?
अरे अरे, मी काय वाटुळं केलं का?
हा, पण आता ये.
काय वाटुळं केलं का?
एवढं आहे.
येतडच कामाचे बायको.
अगे अगे.
हा.
अरे काय करतो?
अगे.
अरे अरे, टांग्यावाला इकडं म्हणे पगे.
काय वाटुळं केलं?
मग वाटलं नाही तर काय झालं? हा.
त्याला माहिती नाही रडलं तर संध्याकाळी.
अगे अगे, तू रडू नको ग, रडू नको मनामधी.
बर, काय?
तुला दिलं नाही वनामध्ये.
हा, ओके.
हो हो, गाडी.
तुला दिलं नाही ग, दिलं नाही वनामधी.
बरोबर आहे.
तुझा नवरा ग, नवरा बापावान.
बापावानी.
रामावाणी म्हणायचं म्हणे, बापावाणी.
रामावाणी म्हणायचं म्हणजे बापावाणी.
राम कोण होत?
माझा राम कोण होता?
गडी होता शेतकऱ्याची तर कामाला. कर्ज जादा झाला तो रातोरात पळून गेला तो.
तुझा नवरा ग, नवरा रामावानी.
हा, पुढं काय?
तुला वागवीन.
हा.
काय? तुला वागवीन ग, वागवीन आई वाणी.
अय, आईवानी.
अरे, सीतामाईवाणी बाबा.
काय सीताराम कोण आणले मध्ये?
ते जोडपच कामाला होतं.
बैस फगे काय गाडीवर.
मी येत नाही गाडीवर.
तू पंचायती करू नको.
पोरला घेऊन जा, मी येत नाही.
नाही येत?
नाही नाही, पोरला घेऊन
सांगायला आपला भाषण घेऊन ये.
हो, पोराला आणू का?
ए धर वामे, वामे मोबाईल धर फक्त तू.
अ बाबा.
मी बसू गाडीवर?
जाय
सोम सोम जाय.
मी बसू का?
सोम चल बाळा.
सांगायला याला जरा ओळख सांग, ओळख सांग.
हो.
नीट धरा बाई, त्याला पडन तू.
ओळख करून देऊ काय? अय, इकडे हा बाय, हे तुझे पप्पा
ए, त्याचा बाप ठोकून धरून.
पवाड्यातले.
हा.
हे तुझे पप्पा
जोरात बोल भाऊ, नसतोय का?
ब्राईटनेस काय कमी करू तू बोट काय
अरे मी काहीच नाही केलं.
परत का? हे तुझे पप्पा, ही तुझी मम्मी
हा. हा.
पवाड्यातली.
पवाड्यातली, मी तुझा डॅडी.
हा.
हे तुला काहीच नवरे करून.
अरे, तू त्याला तू त्याला काय म्हणता?
डॅडी पप्पा एकच होत.
अंकल.
अंकल.
बरं, this is my angle.
काय ते अंकल?
तुला काही अक्कल आहे का?
पाईप.
हा
अरे बाप काय करतो, तू काय करतो?
आहे का नाही?
लोकांच्या सिगरेट प्या द्या, पोरं तुकडे वडी द्या.
मग आहे तुमचं काय म्हणणं आहे?
हे आणि लोकांच्या बाप दारू प्या द्या, पोरं गल्लत साठी द्या. आणि मी दारू पितो आणि तू दुःख दुःख दारू प्यादा प्यादा प्या दारू प्यादा दारू.
10 रुपये, 10 रुपये, 10 रुपये.
आय आज शिकत असं पोराला.
सांगायला बस याला गाडीवर.
हो, गाडीवर बसते.
हम्म.
थांब, फुटरेश्वर पाय दे.
अरे बाबा, याला तर नळ लावलं.